ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ व परिसरात गौरीचे आगमन उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ व परिसरात रविवारी दुपारी गौरीचे आगमन मोठ्या उत्साहात पार पडले. गावात मंगलमय वातावरण निर्माण झालं होतं. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सजून ढोलताशांच्या गजरात गौरीचे स्वागत व पूजन केले. घराघरात पूजा अर्चा, फुलांची सजावट, रंगबेरंगी रांगोळ्यांनी वातावरण भारावून गेलं. गौरी पूजनानिमित्त महिलांनी गाणी, ओव्या म्हणत पूजा केली. खास करून लहान मुली व तरुणींनी या पारंपरिक सणात उत्साहाने सहभाग घेतला. सजावटीसाठी लागणारे साहित्य, फुले व पूजेच्या वस्तूंची खरेदी जोरात झाली होती. घराघरात विविध प्रकारचे पारंपरिक पदार्थांचे आयोजन करण्यात आलं होतं. यामुळे गावात ऐक्य व सौहार्दाची भावना दृढ होताना दिसली. काही मंडळांतर्फे सामूहिक गौरी पूजनाचं आयोजन करून महिला व बालिकांना एकत्रित येऊन पारंपरिक खेळ व कार्यक्रम राबवण्यात आले. गणेश उत्सवाच्या उत्साहात भर घालत गौरीचे आगमन झाल्याने तारदाळ व परिसरात सणाच्या आनंदात बहरून गेला आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.